नमस्कार मित्रांनो, मी नीलकंठ वीरनाथ मिरकले, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती चाकूर तथा संघटक सचिव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार. मी गेले 3 वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये स्वतःला झोकून दिले. मी राजकीय क्षेत्रात काम करतोय, सामाजिक क्षेत्रात काम करतोय, पण हे सगळं करत असताना माझ्यासमोर प्रचंड बोलण्याची अडचण होती. मी सभापती झालो, बाजार समिती लढवली, पण मला भाषण करायचा योग आला नव्हता. माझ्या वरिष्ठ नेत्यांनी, माझ्या शीर्षस्थ नेत्यांनी ती जबाबदारी पार पाडली. निवडून आल्यानंतर मात्र मला वेळोवेळी भाषण करण्याची अडचण निर्माण होऊ लागली. लोकांना वाटायचं तालुक्याचं पद आहे, यांनी बोललं पाहिजे. कुण्या समारंभात गेलं की प्रत्येकाची अपेक्षा राहायची की साहेब तुम्ही बोललं पाहिजे. बोलणं कसलं, एक शब्द सुचायचा नाही, बोलायचं तर तिकडेच गेलं. मग मी काय करू लागलो, कार्यक्रम असला जाणून बुजून मी जायचंच नाही. म्हणजे एक हिंदीत म्हण आहे, मस्जिद में गए छिपने को तो मोला बोला रोजे रखो, तशी माझी परिस्थिती व्हायची. मी कार्यक्रमाला जायचो, लोक माझ्यासमोर माईक धरायचे, माझा थरकाप उडून जायचा. काय बोलावं काय बोलावं काही सुचायचंच नाही. मग शेवटी मी यूट्यूब बघायचं, त्यातून भाषण शिकायचा प्रयत्न करायचा, तिथेही मला शिकता आलं नाही. किती सगळा गोंधळ उडून जायचा, काय तर शैली समोर असायची नाही, समोर कोणी शिकवणारं असायचं नाही. मग एक दिवशी मी मार्केटमध्ये फिरत असताना एक ऑटोवर जाहिरात बघितली. ती जाहिरात अशी होती, लाखो लोकांसमोर तुम्ही भाषण करू शकता, ते अगदी धाडसाने. अरे म्हणलं आपल्या लातूरमध्ये हे आहे, मला कसं माहीत नाही. मग मी ते पत्ता शोधून काढला, त्या नंबरवर कॉल केला. सरांनी मला सरांची वेळ सांगितली. मी त्या ट्रेनिंग सेंटरला शोधत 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 गेलो, का तर गरज माझी होती. मी शोधून सरांकडे गाठलो. मी सरांना, सरांनी गेल्यानंतर सांगितलं, माझ्या आधीच प्रश्न, सरांच्या आधी माझेच भलतेच प्रश्न होते. सर मला जमेल का नाही, मला बोलताच येत नाही, मला असंच होतंय, मला तसंच होतंय, मला पोटातच गोळा येतोय. अरे सर म्हणले थांबा थांबा थांबा, तुम्हाला मी सगळं ओके करून देतो. मग सरांनी माझं ॲडमिशन करून घेतलं आणि कधीपासून येणार सांगितलं. मी म्हणलं सर 2च दिवसामध्ये मी जॉईन होतो. माझा पहिला दिवस चालू झाला. सरांच्या इतरही विद्यार्थी इथे उपलब्ध होते. खाड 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 बोलायला लागले. मला वाटलं यांना एवढं चांगलं भाषण येते आणि इथं येऊन कशाला करत असतील. सर म्हणले बाबांनो, हे आल्याबरोबर तुमच्यासारखेच लाजरे बुजरे होते. आज ह्यांचा कुणाचा 5वा दिवस आहे, कुणाचा 8वा दिवस आहे, कुणाचा 12वा दिवस आहे, म्हणून त्यांना बोलायला जमते. मग मी भीत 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 कस तरी या स्टेजवर आलो. आल्यानंतर कसं थांबावं कळत नाही. ह्या खिशातला हात ह्या खिशात, इथं खाजो तिथं खाजो, केसात हात घाल, हे सगळे माझे प्रोग्राम चालू झाले. मग सर म्हणले असं केलं तर कसं भाषण करणार. मग सरांनी मला जवळ येऊन प्रेमानं सगळं समजावून सांगितलं, इथे हात कसा ठेवायचा, इथे हात कसा ठेवायचा, याच्याने काय प्रभाव पडतो. मग हळूहळू माझ्यातले ब्लॉकेजेस जे डोक्यात होते ते हळूहळू निघायला सुरुवात झाली. पहिल्या दुसऱ्या दिवसात मी अडखळायचो, सर जे सांगितलं ते मागे मागे मी म्हणायचो. जसं पहिलीच्या विद्यार्थ्यांना 1 दोन, तसं सर मला शिकवू लागले आणि मी सरांच्या पाठीशी शिकवायला लागलो. तिसऱ्या दिवशी मी उलट सरांना म्हणलं, सर आता तुम्ही बोलू नका, मी बोलतो. आणि तिथून माझा शिकायचा प्रवास सुरुवात झाला. मला सुरुवातीचे 8 दिवस सर जे स्क्रिप्ट द्यायचे अगदी ती मी करायचो. मला वाटायचं आता बोलायला तरी यायला, सर कशाला मला हे करायला लागायले, ते करायला लागायले. पण जेव्हा मला कुठेतरी गरज पडली, सत्कार समारंभाला गेलो, बोलता यायचं, पण सत्कार समारंभात काय बोलावं काहीच कळायचं नाही. मग सरांनी इथं शिकवलं, सत्कार समारंभात कसं बोलायचं, निरोप समारंभात कसं बोलायचं, अभिष्ट चिंतन सोहळ्यात कसं बोलायचं, एखाद्याच्या श्रद्धांजली सभेत कसं बोलायचं, हे एक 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 फ्रेम सरांनी शिकवत गेले. भाषणाचा साचा एकच असतो, फक्त प्रसंग बदलतात. अध्यक्ष, उपाध्यक्ष ह्या सगळ्या गोष्टी अतिशय व्यवस्थितरित्या समजावून सांगितल्या. हे समजून सांगत असताना माझाही कॉन्फिडन्स वाढत जात होता आणि मला हळूहळू हळू बोलायला सुचत होतं. अखेर 20, 22, 23, 24, 25वा दिवस उजळला आणि मी बऱ्यापैकी आता चांगल्या पद्धतीनं बोलायला शिकलोय. आणि हे सगळं श्रेय मला घडवण्यामध्ये भाषणाच्या शैलीतलं माझ्यातला आत्मविश्वास घडवायचं, माझ्यामधलंही पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट स्किल घडवायचं आहे, हे सगळं श्रेय मी आदरणीय लवांडे सरांना आणि धाडस ट्रेनिंग सेंटरला देतो. खरं तर सामान्य माणसाला प्रश्न पडतो, आपल्याला कुठं बोलायचं ना, आपल्याला काय भाषणाची गरज आहे. बाबांनो, भाषण नुसतं राजकारणातच लागत नसतं, तर तुम्ही जो व्यवसाय करता, तुम्ही जो इन्स्टिट्यूट चालवता, तुम्ही जे निरनिराळ्या क्षेत्रात काम करता, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दोन शब्द जर मांडता आले तर तुमच्याबद्दल लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन हा बदलतो आणि तुम्हाला तुमच्यात आलेला आत्मविश्वास हा तुमच्या कोणत्याही व्यवसायात तुम्हाला उत्तुंग शिखरावर नेल्याशिवाय राहत नाही. म्हणून प्रत्येकाने जमेल तसं आणि ज्याला राजकारणामध्ये यायचंय किंवा स्वतःला डेव्हलपमेंट करायचंय त्यांनी धाडस ट्रेनिंग सेंटरला भेट द्यावी आणि स्वतःतला आत्मविश्वास, स्वतःतला न्यूनगंड बाजूला ठेवून एक उत्कृष्ट वक्ता इथून घडून जावं यासाठी धाडस ट्रेनिंग सेंटरला भेट द्या.